अहो कुठून?
आज मी निघालतो दैठण्याला दर्शन करायला. मग मध्ये प्रवेश करून घेतला. दैठण्यामध्ये येऊन बघतोय काय काय ती भारी रांगोळ काढलेली होती. दैठण्यामध्ये येऊन चला म्हणलं जाऊ आता दर्शनाला. मग काय दर्शनाला निघालो. मग काय दर्शनाला जावं म्हणलं तर मंदिरात खूप गर्दा होता. देवाचा प्रसाद म्हणून पेढा घेतला. पेढा घेऊन निघालात मंदिरामध्ये. मंदिरामध्ये खूप गर्दा असल्यामुळे व्हिडिओ काढला नाही. मंदिरामधून दर्शन करून निघालात की बाहेर शाबू वाटत होते. मग काय आज एकादश असल्यामुळे आपण शाबू खाऊन घेतला. बाहेर शाबू खाऊन आलो की बघतोय तर काय बाहेर डान्स सुरू होता. डान्स बघण्याच्या नादात माहीतच नाही शाबू खाताना चप्पल काढून ठेवलेली होती. मग काय चप्पल बघायला गेलो तर काय गायबच होती चप्पल. जाऊ द्या म्हणलं, चप्पल गेले तर गेले, चला आता आपल्या घराकडे. चला म्हणलं आता घराकडे निघावं आपापल्या. मग काय पायानं घराकडे निघालो. मग काय बाहेर जाताना खूप गर्दी होती. मग काय तसंच घराकडे निघालो पायानं. खूप पळू लागलं पण काय करावं आता. मग काय करावं आता, चप्पल पण नव्हती पायात, काय नाही. चला म्हणलं आता घराकडे. मग काय तसंच घराच्या दिशेने निघालो. धन्यवाद आपला पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल.